नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. त्रिशू हाय कर. <laughs> तेव्हा मोबाईल बघते ती. हा इकडे सगळा पसारा पडलेला आहे. हे बघा, आता मार्केटमधनं हा सगळा हे भाजीपाला वगैरे घेऊन आलो. इकडे तसाच पसारा पडला आहे. म्हणजे आपल्या विषयाची सुरुवात आपल्या घरापासूनच करतो मी. घर कसं आहे काय नाही ते प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो आणि तेव्हा आम्ही विषयाची सुरुवात करतो मग. हा गायत्री, गायत्री किती वेळा, दोन वेळा आवाज दिला तुला.
हा. हा.
काय आलं, तब्येत बरी नाही आहे? डोकं दुखतंय? मग गोळी घेऊन घ्यायची ना. का ते कांदे टमाटर कापते, जेवण बनवायचंय म्हणून डोकं दुखतंय?
हा, कंटाळा आला मला आज.
हा, कंटाळा आला. थोडी अशी उभी राहा ना, तुझा चेहरा नाही दिसत आहे.
वैताग येतोय मला जेवण बनवायचं.
मग काय बघा, म्हणजे मित्रांनो हिला बाहेर जायचंय जेवणाला म्हणून हिला वैताग येतोय. हा गायत्री,
खरोखर सिरियसली जाम डोकं दुखतंय.
डोकं दुखतंय? हा ठीक आहे, रात्री मग झोपताना ते सॅरेडॉन गोळी घेऊन येतो एक, ते घेऊन घे. मग दुपारी डोकं दुखत होतं, मग दुपारीच घेऊन घ्यायचे ना.
दुपारी नाही, आता संध्याकाळी तुम्ही आले ना तेव्हा
ओ बापरे, बघा मित्रांनो, म्हणजे मी घरी आलो तिचं डोकं दुखायला लागलं तिचं.
जास्त दुखतंय प्रमाणाच्या बाहेर. पाणी कसं काय आलं आज? आपला नंबर नाही.
आज मग आपला नंबर आहे ना आज. मित्रांनो बघा, अंधेरी साईडचं कसं आहे, एक म्हणजे दिवसातनं फक्त एकच टायमाला पाणी येतं, तेव्हाच आपण हे पाण्याची टाकी वगैरे सगळं भरून ठेवायचं. गायत्री, तो नळ बंद कर ना.
मी करते हा. पाणी टाकी चालू.
गायत्री, मी आत्ता एक सकाळी न्यूज वाचली
हा हा.
की एक ITच्या मुलाने पुण्यामध्ये 6व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या करून घेतली बॉसला कंटाळून.
नाही शपथ.
तर तुला काय वाटतं, हे आत्महत्या करणं जरुरी होतं का?
नाही करत होता. त्याला कंटाळा आला होता, वैतागला होता, त्याच्या त्याच्या गावाला चाललं जायचं ना, सोडून द्यायचं ना काम त्याने.
चुकीचं होतं की नाही? गावी, बरोबर, गावी चाललं जायचं ना, आत्महत्या करायची काय गरज होती का?
टेन्शन. हा, काही गरज नाही, गेला स्वतःच्या जीवानेच गेला.
स्वतःचं जीवन गेलं, बरोबर की नाही?
त्या बॉसचं काहीच
म्हणजे मित्रांनो, मी फक्त त्या पोराचीच गोष्ट नाही सांगत, याच्या आधी पण अशा भरपूर घटना घडल्यात. ते परत एक शिक्षकाची पण घटना बघितली होती मी. त्याने बँकेसमोर फाशी घेऊन घेतली. त्याला एक 4 का 5 वर्षाची मुलगी पण होती. म्हणजे ते दोघांचीच नाही, अशा बऱ्याच गोष्टी आपल्या पडद्यामागे घडत असतात. फक्त एवढं आहे ते आपल्यासमोर दिसत नाही. ते आपल्याला काय फक्त ते टेलिव्हिजनवरती जे न्यूज चॅनलवरती जेवढं समोर दिसतं तेवढंच आपल्याला माहीत पडतं, पण अशा पाठीमागे बऱ्याच गोष्टी घडतात. आज आमचा शेतकरी राजा पण आत्महत्या वगैरे करतो, कर्जबाजारी वगैरे झाला तर. बघा मित्रांनो, गायत्री तुला काय वाटतं, हे योग्य आहे काय आत्महत्या करणं?
नाही.
चुकीचं आहे की नाही? आज बघ, ज्या मुलाने आत्महत्या केली असेल त्यांच्या आईवडिलांवरती आज काय बीतले असेल. हां, आणि तो बिचारा शिक्षक त्याला,
तो एकटा एकटा पण असू शकतो त्यांच्या आई वडिलांचा बिचारा.
हां, आईवडिलांचा एकटा पण असू शकतो. परत तो शिक्षक, त्याला तर मुलगी होती, त्याने आत्महत्या करून घेतली.
म्हणजे आत्महत्या करणं हे सोल्युशन नाही ना गायत्री. हां, आता सांग मला, आत्महत्या करून काय भेटणार आहे? जीव तर जातोच ना.
मग ते कर्ज थोडी ना फेडणार.
बघ, बाकीच्यांना काय फरक पडणार आहे का? काहीच फरक पडणार नाही. त्या बॉसला फरक पडणार आहे ना त्या ऑफिसमध्ये कामाला जातात त्या लोकांना फरक पडणार आहे. जीव काय तुमचा गेला, हां, त्याला फक्त त्या बॉसला काय पोलीस चौकशी करणार, काय झालं काय नाही, ते काय त्यांच्याकडे पैसा, ते उलटे सुलटे उत्तरं सांगून देतील. पण त्या पोराचा जीव गेला ना. मित्रांनो, तुम्हाला खरोखर सांगतो, आयुष्य म्हणजे ना परमनंटसाठी नाही आलो आहेत आपण इथं, थोड्याच दिवसासाठी जगण्यासाठी आलो आहे, तर ते आनंदाने जगून घ्या. काय नाही, किती पण टेन्शन राहू द्या, आयुष्यामध्ये कोणाला टेन्शन नाही आहे, प्रत्येकांना टेन्शन आहे. आज गरीबपासून तर श्रीमंत माणसाला सगळ्यांना टेन्शन आहे. म्हणून ना कुठल्याच गोष्टीचं काय टेन्शन घेऊ नका. आपापलं कामावरती जाताना एकदम मनसोक्त जगा, काही टेन्शन घेऊ नका. आपण परमनंट नाही आहे तिथं, एकदम असं बाबा की परमनंट आहेत आणि एकदम लिहून आलो आहेत वरती की हां आम्हाला डायरेक्ट 7 जन्म इथंच राहायचं आहे, तसं पण नाही आहे. कधी ना कधी माणसाचा सेकंदाचा भरोसा नाही आहे, बरोबर की नाही गायत्री?
हो.
आज बघा तुमच्या आईवडिलांचा विचार करा.
माझं डोकं जाम दुखतंय.
डोकं दुखतंय, थांब मी तुला गोळी घेऊन येतो. चल आता माझा एवढा व्हिडिओ बनवून झाला ना, तुला पटकन गोळी घेऊन येतो, पण ते जेवण झाल्यावरच गोळी घेतो.
खिचडी बनवून देता का?
हां, खिचडी बनवते ना, तू बनवते ना खिचडी?
खिचडी बनवता का? माझं डोकं लय दुखतंय का?
तेच मित्रांनो, माझं फक्त हेच म्हणणं आहे, त्या शेतकऱ्यांना पण हेच सांगायचं आहे, भावांनो तुम्ही पण म्हणजे आज तरुण तरुण मुलं आत्महत्या करतायत तर हे खूप चुकीचं आहे. आज तुम्ही शेतामध्ये जातात, निंबाच्या झाडाला काय ते दोरी वगैरे बांधून फाशी वगैरे घेऊन घेतात, तसं काय करू नका. कोणी एवढे असे बाकीचे माणसं आहेत जे बायकोला कंटाळून सुद्धा आत्महत्या करतात.
एका टायमाला घरात उपाशी राहिलेलं परवडतं, पण कर्ज नाही करायला पाहिजे.
कर्ज नाही करायला पाहिजे, बरोबर की नाही?
कोणी विचारायला नाही येणार आहे घरात तू उपाशी झोपलाय का बुवा, हे की नाही?
बरोबर बरोबर बरोबर.
मग स्वतःचा
कुणीच नाही ना काहीतरी, कुणालाच काय पडलं नाहीये, लोकांना काहीच पडलेलं नाही कुणाचं. मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, फाशी घेण्यापेक्षा आत्महत्या करण्यापेक्षा ना कुठेतरी सात पर्वतला निघून जा, कुठेतरी जम्मू काश्मीर वगैरे त्या साईडला निघून जा, काहीतरी बाबा बना, पण आपलं जीवन जगा, आपलं स्वतःचा जीव सांभाळा.
भीक मागून खाऊन घ्या, पण आयुष्य उद्ध्वस्त नाही करायचं.
हा लागल्यास हा भीक मागून खाऊन घ्या, पण आयुष्य एकदम चांगल्या पद्धतीने जगा. ते काय नाही, आज भिकारींचे पण चांगले चांगले घर आहेत ते मुंबईमध्ये ना, ते भिकारी तसे वाटतात.
<laughs>
मुंबईमध्ये तर असा एक भिकारी आहे, तो काही टेन्शन घेत नाही, त्याचे 3 फ्लॅट आहेत आज मुंबईमध्ये.
नोटबंदीच्या मग.
म्हणून ना आपला स्वतःचा जीव एवढा अनमोल आहे ना, काय सांगा ना तुम्हाला आत्महत्या करून भेटणार काय? आज म्हणजे परिवाराला पण एवढा त्रास तुम्ही गेल्यानंतर, आणि स्वतःचा जीव पण जाणार. सांगा जीव गेल्यानंतर काय भेटणार काय? काहीच भेटणार नाही आहे. घरातले पण 10-15 दिवस रडून घेतील, 1 महिना रडून घेतील.
हम्म.
आज आई वडील जर म्हातारे असतील तर त्यांना किती त्रास आहे.
म्हणून किती पण आयुष्यामध्ये ना किती पण टेन्शन येऊन द्या, कुठे पण निघून जा तुम्ही. कर्जबाजारी जर असताल ना, फक्त आत्महत्या करू नका, कुठे पण निघून जा, जेणेकरून कुठे सापडू नका तुम्ही. जंगलामध्ये निघून जा, बाबा बना, फक्त आत्महत्या करू नका. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे. चटणी मिरची खावा. आणि तुम्हाला खरोखर सांगतो एक गोष्ट, आज आम्ही मुंबईमध्ये राहतो, कुणाकडनं आम्हाला 1 रुपये मागायची गरज पडत नाही. म्हणजे कर्ज आम्हाला भरपूर लोकं सांगतात की लोन काढून घ्या, घर घेऊन घ्या, चॉलमध्ये का असे ना 10 लाखाचं घर घेऊन घ्या, 5 लाखाचं घर घेऊन घ्या, पण नाही, आम्ही ठरवलेलं आहे जोपर्यंत आपल्याकडे पैसे येत नाही तोपर्यंत आपण घराचा विचार करायचा नाही आणि आपण कर्जबाजारी व्हायचा नाही. मित्रांनो, एका टायमाला म्हणजे तिखट मिरची भाकर, मिठासोबत भाकर खाल्लेली परवडेल, पण कर्ज काढेल परवडणार नाही. आणि आज शिक्षकसारखे लोक, हा गायत्री, आज शिक्षकसारखे लोक आत्महत्या करतात म्हणजे काय परिस्थिती आज महाराष्ट्राची बघ ना. आज बिचारांना टायमावरती पगार भेटत नाही आहे. हां, द्यायला पाहिजे ना पगार त्यांना, थोडीफार का असे ना द्यायला, घर का चालेना पण पगार गव्हर्नमेंटने द्यायला पाहिजे ना.
गव्हर्नमेंट
आज आत्महत्या करायला लागले शिक्षक. अरे जे गुरु आपल्याला एकदम ज्ञान देतात, यशाच्या मार्गापर्यंत घेऊन जातात, ते त्या लोक आज आत्महत्या करतायत. मित्रांनो, सांगायचं तर खूप आहे, मन पण भरून येतं या सगळ्या गोष्टी सांगून. त्या शिक्षकाची परत या काल त्या मुलाची जी आत्महत्याची न्यूज बघितली मी, खूपच वाईट झालं. आणि काही एवढ्या आता काय बोलू त्यांना, काही पोरं असे आहेत 10वी 11वीतले, प्रेमामध्ये धोका भेटला म्हणून कुठे पण आत्महत्या करतायत, ते सुद्धा प्रेमामध्ये धोका भेटला म्हणून. बोल काय त्यात तर काय सांगायचं. आणि पोरीसुद्धा विचार करत नाही की आपल्या आईवडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं आहे का काय. एका पोरासाठी जीव देऊन देतात ते, कुठे नस कापून घेतात.
तुम्ही काय नाही केलं तुम्ही?
हां नाही बाबा, या असले नालायक गोष्टी मी माझ्या डोक्यामध्ये पण येत नाही. आणि मी तर लोकांना सांगतो की या गोष्टी तुम्ही करू नका. जीवन खूप अनमोल आहे. जीवनापेक्षाही फक्त मित्रांनो एकच गोष्ट लक्षात ठेवा, या जगामध्ये जीवन,
बोलता बोलता माझ्या नवऱ्याच्या तोंडाला पाणी येऊन गेलं.
हा या
केलं केलं माझ्या नवऱ्याने असं काम.
ते या जगामध्ये ना फक्त दोनच गोष्टी सत्य आहेत, बाकी काहीच नाहीत या जगामध्ये. एक जीवन आणि दुसरं मृत्यू. <coughs> याच्या व्यतिरिक्त या जगामध्ये काहीच नाही आहे. म्हणून ना असं आनंदात जगा, काय नाही कुणालाच काय फरक पडणार नाही हा मित्रांनो. तुम्ही गेलेत ना एकदाचे, कुणालाच काही फरक पडणार नाही. लोकांचा तुम्ही अजिबात विचार करू नका. लोक मागे पण काय बोलतात आणि तोंडावर पण येऊन काही पण बोलून जातात, म्हणून लोकांचा अजिबात काही विचार करू नका. लोकांनी 10 लाखाचा बंगला घेतला ना, हा बाबा अजून 20 लाखाचा घे, आमचं पण तुझ्या पाठी चांगलं होईल असं म्हणा. पण नाहीतर बाजूवाल्यांनी 1 लाखाची गाडी घेतली, मग चाल ना भाऊ तू पण चला, मग 1 लाखाची मी पण गाडी घेईल.
तरी
मग काय लोकांचं शॉप काही दाखवू नका लोकांना. कोण आपल्याला घरी बसून खायला देत नाही, आपण आपण कष्टाची भाकर खातो आपण, ते महत्त्वाचं आहे. बरोबर की नाही गायत्री? मग कोण पोचणार आहे का लोकांना? हा, आता समज आपण इथं घरामध्ये राहतो, आज जर आपण कमवणार नाही, कष्ट करणार नाही, आपल्याला कोण देणार आहे का एक रुपया तरी?
नाही, कोणी नाही.
स्वतः कष्ट करतो ना, अभिमानाने जगतोय ना आपण, बरोबर की नाही? मित्रांनो, एवढं 400-500 किलोमीटरवरून आम्ही इथं मुंबईला राहतो, दोघंच जणं राहतो. आईवडील पण नाही आहे सोबत, आईवडील आणि ते गावी असतात. आता आम्ही दोघंच जण असतो. आम्हाला म्हणजे असं कुणाकडनं एक रुपया मागायची गरज पडली नाही आहे. स्वतःच्या हिंमतीवर सगळ्या गोष्टी करतोय. गरीब का असे नाही मी, आमची परिस्थिती गरीबच आहे, म्हणजे एवढी पण काय हायफाय नाही आहे. तरी पण आम्ही कधीच असं कर्ज काढू, मग घर घेऊ, हे करू, ते करू, गाडी घेऊ, बंगला घेऊ, असा अजिबात विचार करत नाही. भेटायला काय 4-5 लाखाचं कर्ज भेटून छोटं मोठं घर आपण कुठेतरी बुक करू शकतो, पण तेवढं आम्हाला करायचं नाही आहे. चॉलमध्ये भेटून जातं, म्हणजे 10-1 लाखापर्यंत घर भेटून जातं, पण तसं आम्हाला अजिबात करायचं नाही आहे. म्हणून मित्रांनो, फक्त एकच सांगायचं आहे, आत्महत्या काय जीवनाचा पर्याय नाही आहे. आत्महत्यावर काही करू नका. जीवन चांगल्या पद्धतीने जगा, लोकांच्या नांदी काय लागू नका आणि कर्जबाजारी काही होऊ नका. बरोबर की नाही गायत्री? तुझं आता डोकं दुखतंय, सॉरी मित्रांनो, हिचं आता म्हणजे डोकं दुखतंय, त्याच्यासाठी आता तिला गोळी घ्यायला जातो. नाही तर बोलण्यासारखं बऱ्याच गोष्टी आहेत. फक्त आनंदित जीवन जगा, तुम्ही पण जगा आणि आम्हाला पण जगू द्या आणि सगळ्यांना सुखी राहू द्या. बस स्वामींकडे हीच प्रार्थना आहे. चल बाय बाय कर गायत्री.
बाय.
चला, आज तिचं काही जास्त मूड नाही बोलण्याचं, तिचं डोकं दुखतंय. तिचं आता खिचडी तिला पण खिचडी बनवायची आहे आता, त्यासाठी सगळ्यांना बाय बाय.